एखादी गवळण येते.
बाप्पाला बांधलाय फेटा अन देवीला साडी नेसवली. बाप्पाला बांधलाय फेटा अन देवीला साडी नेसवली. आमच्या पप्पाने गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पाने गणपती आणला अन मम्मीनं गौरी बसवली. गौरी गणपतीचं आगमन, पाना फुलाचा आरास छान. झाले सोहळ्यात सामील सारे अन गेल्यात आनंदून. उंदीर मामाने मोदक खाल्ला, सारीच मंडळी हसवली. उंदीर मामाने मोदक खाल्ला, सारीच मंडळी हसवली. आमच्या पप्पाने गणपती आणला आणि मम्मीनं गौरी बसवली. आमच्या पप्पाने गणपती आणला आणि मम्मीनं गौरी बसवली.